जळगाव जिल्हा पोलीस कार्यालयातर्फे सर्व पालकांसाठी महत्त्वाची सूचना. आपल्या मुलांना 18 वर्ष पूर्ण झालेले नसतानाही व वाहन चालवण्याचा परवाना नसताना कोणत्याही प्रकारचे वाहन चालवण्यास देऊ नये. अल्पवयीन मुलांनी वाहतूक नियमाचे उल्लंघन केल्यास पालकांना दोषी धरले जाणार आहे व त्यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता, मोटर वाहन कायद्याचे कलम 3, 4, 5, 180, 181 तसेच जे जे ॲक्ट कलम 18 अशा विविध कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येणार आहेत. अल्पवयीन मुलांनी 50 सीसीपेक्षा जास्त क्षमतेचे वाहन चालवल्यास त्यासाठी आकारण्यात येणारा दंड हा 25,000 रुपयांचा आहे. तसेच चालक, मालक व पालकांना 3 वर्षापर्यंत सश्रम कारावासाची शिक्षा देखील कायद्यात नमूद आहे. अपघात झाल्यास इन्शुरन्स क्लेम देखील नाकारला जातो. गुन्हे दाखल झाल्यास संबंधित मुलांना कोणत्याही प्रकारची नोकरी, पासपोर्ट मिळण्यास अडचण निर्माण होऊ शकते. तसेच दंडात्मक कारवाई झाल्यास वयाच्या 25 वर्षापर्यंत संबंधित मुलामुलींना वाहन चालवण्याचा परवाना, लायसन्स मिळणार नाही किंवा 1 वर्षापर्यंतची वाहन नोंदणी रद्द केली जाऊ शकते. याची सर्व पालकांनी गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी. तरी जळगाव जिल्हा पोलीस दलाकडून सर्व पालकांना आवाहन केले जात आहे की त्यांनी आपल्या अल्पवयीन पाल्यांच्या ताब्यात कोणत्याही प्रकारचे वाहन देऊन त्यांचा जीव धोक्यात घालू नये. सर्व पालकांना सूचित करण्यात येते की अल्पवयीन मुलांना वाहन चालू देण्याऐवजी त्यांना सायकल, ई सायकलचा पर्याय उपलब्ध करून देणे जास्त सोयीस्कर व सुरक्षित आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.